Republican Party of India Athawale पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय श्री पोपटराव कांबळे मामा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्री श्वेतपद्म कांबळे, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष माननीय श्री अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, युवक शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, उमेश कांबळे, अभि कांबळे, हेमंत सातपुते, हर्षद कांबळे, आजान बागवान आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे साहेब चॅरिटेबल ट्रस्ट मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सततच्या पावसामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी एकोणीस फुटावर. सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाणी पातळी ही एकोणीस फुटावरती गेली आहे. तर चांदोली तसेच कोयना धरणातून विसर्ग सुरू असल्याने कृष्णा नदीची पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे.
सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच असून कोयना आणि चांदोलीतून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्या अनुषंगाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर सततच्या पावसामुळे आणि कोयना धरणात पावसाचा वेग जास्त असल्याने विसर्ग सुरू असून पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.